नमस्कार मंडळी, Shaila Pakwaan या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. बघा, आज मी ना असे छान मिक्स पीठ घेतलेलं आहे आणि त्याचे असे छान भजी बनवलेले आहेत, सुंदर असे मस्त पौष्टिक छानपैकी.
हे बघा, असे छान बनवलेले आहेत मस्तपैकी. लहान मुलांना पण खूप आवडतील. मधल्या वेळेत जर भूक लागली असेल ना तर करून खायचे छानपैकी. चला, आवडले असतील तर नक्की माझ्या चॅनलला सब आणि लाईक करा. चला.